श्री स्वामी समर्थ. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे घरी राहून काम करणाऱ्या महिलांसाठी खास व्हिडिओ आहे. आता तर आपल्याला माहिती आहे, आपण महिला घरी राहणाऱ्या आणि आपल्याला घरी राहणाऱ्या महिलांना अजिबात घरामध्ये किंमत मिळत नाही. का माहिती आहे का? तर त्या घरात राहून काम करतात आणि ही व्हॅल्यू आपण आपण स्वतः कमी करून घेतलेली आहे. कारण एक महिना झाला मी यूट्यूबवर काम करत नव्हते, म्हणजे काही काम करत नव्हते ना, त्यावेळेला मला एक अनुभव आला की आपण जेवढं आपल्या घराला वेळ देऊ ना तेवढा आपला सगळा वेळ आपल्या घरासाठी जाणार आहे आणि आपल्याला कोणी म्हणणार नाहीये की तू हे काम कर किंवा ते काम कर किंवा तुला तुझा आवडीचा काहीतरी छंद जोपास, अजिबात असलं काही होणार नाहीये. एका महिन्यात एवढा अनुभव आला ना की बाबा कोणी असं नाही की चल बाबा तुझं काम राहिलंय, यूट्यूबचं असू दे किंवा दुसरं काही असू दे, तुझा आवडीचा एखादा छंद जोपास किंवा काहीतरी तू काम कर, पुस्तक वाचायला वाच किंवा काही काही नाहीये. मी सकाळपासून एक ऑब्झर्व केलं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपलं घरकाम, मशीन काम यातच एवढं स्वतःला गुंतवून घेतलं की बाकी ना आणि कोणी नाही हो घरातलं असं पाठिंबा देणार की नाही चल बाबा असं तू काम कर किंवा तुझं बाहेर फिरायला जा, हे कर ते कर, असं आपल्याला कोणी म्हणणार नाहीये. आपण बघा त्यावरून लक्षात आलं आपण आपल्या घरात आपल्या स्वतःची किंमत कमी करून घेतो. यासाठी सगळ्यात काय करायचंय सांगू, आपल्या कामाचं परफेक्ट नियोजन करायचं आहे. एवढं लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढं आपल्या घरासाठी द्याल ना तेवढं ते कमीच आहे. आणि आपल्या आपल्याला असं कोण सपोर्ट करणार नाहीये बाबा, कारण सगळ्यांना वाटतं की ह्यांनी घरातलंच काम करावं, पण आपल्याच बरोबर काही अशा महिला आहेत बघा जे प्रॉपर जॉब पण करतायत आणि घर पण सांभाळतायत. हो, तारेवरची कसरत होते का तर होते, पण ज्या वेळेला आपण स्वतः दोन पैसे कमवतो किंवा स्वतःचा काहीतरी छंद जोपासत असतो, स्वतःसाठी काहीतरी काम करत असतो ना, त्यातून मिळणारा आनंद ना हा खरंच वेगळा असतो. आणि घरात राहून घरातलंच काम करून एक ते मनात एवढं गिल्ट राहतं की मी जाऊ दे, मी काहीच करू शकत नाही, माझा काहीच उपयोग नाही, माझ्या शिक्षणाचा उपयोग नाही, मी सगळा वेळ फक्त घरातल्या कामासाठी घालवते. बरं ठीक आहे, कामासाठी घालून तरी घरातून आपल्याला तेवढा रिस्पेक्ट मिळाला पाहिजे ना, नाही मिळत. आणि आपण ना स्वतःकडे एवढं दुर्लक्ष करायला लागतो का तर आपण हा विचार करतो अरे कुठं आपल्याला सजून धजून जायचंय, आपण तर घरातच काम करणाऱ्या. आणि मग वे सोशल मीडियावर आपला जास्त वेळ वाया जातो किंवा शेजापाजारी गप्पा मारण्यात जातो किंवा काही वेगळ्या गोष्टी करण्यात. आता प्रत्येकीचं प्रत्येकीला माहितीच असेल. या सगळ्यातून आपण बाहेर पडणं खरंच खूप गरजेचं असतं. ज्या विषयात आपल्याला आवड आहे किंवा आपल्याला काहीतरी करायचं आहे ना त्यासाठी की नाही प्रॉपर वेळ काढा तरच. कारण थोडे बघा काही सवयी आपल्याला अशा लागलेल्या असतात की आपल्याला त्यांना सोडवतच नाही. आपण ना एवढं आपल्याला स्वतःला घरामध्ये गुरफटून ठेवलेलं आहे की म्हणजे बघा जेवण बनवायचं आहे, ही भाजी बनवू का, नंतर कपाट लावायचं आहे, घरातलं हे काम करायचं आहे, बघा ते तर काम आहे. आणि शिवाय ते काम केल्यानंतर आपल्याला कोणी असा मोठा पुरस्कार देणार नाही, बाबा तू व्यवस्थित घर ठेवतेस, काय ठेवतेस काय.
जे आपलं आहे ना ते आपल्याला करायचंच आहे, त्यातून आपल्याला सुटका नाहीये. पण एखादं काम नाही झालं किंवा एखाद्या दिवशी जेवण उशिरा झालं किंवा घरात थोडा पसारा पडला तर त्यामुळं खूप मोठं असं काही नुकसान होणार नाहीये. कारण आपल्याला ती सवय लागलेली आहे, सगळं परफेक्ट पाहिजे, घर परफेक्ट पाहिजे, स्वयंपाक परफेक्ट पाहिजे. अरे थोडंफार या सगळ्या गोष्टीतून एक स्वतःला बाहेर या, स्वतःला वेळ द्या. त्यावेळेला तुम्हाला कळेल की आपण किती वेळ वाया घालवलाय, किती वर्ष वाया घालवले. म्हणजे बघा, आपल्याला काहीतरी करायचं होतं पण ना आपण कधी केलंच नाही, आपण त्या वाटेला कधी गेलोच नाही, का तर एवढं स्वतःसाठी घरकामात भरपडून घेतलंय. त्यामुळं ना तुम्ही आजच ना तुम्हाला स्वतःला काय बनवायचं आहे, म्हणजे असू द्या, हे बघा जेवण ही सुद्धा एक कला आहे, असं काही नाही आहे. त्यातून तुम्ही मेसचे डबे असू द्या किंवा वेगवेगळ्या ऑर् ऑर्डर्स घेऊ शकता, असं काहीतरी वेगळं, किंवा शिवणकाम असू द्या किंवा एखादं पुस्तक, पॉझिटिव्ह विचाराचं पुस्तक असू द्या, तुम्ही ते वाचलं आणि तुम्हाला असं कळलं नाही बाबा ह्या गोष्टी आपण लोकांना सांगू शकतो, सोशल मीडियाचा उपयोग करा, असं काही ना काहीतरी करा. कारण जॉब करणाऱ्या महिला तर आपण बघतो बघा, त्या घर सांभाळून प्लस जॉबसुद्धा करतात, कुठेतरी त्या स्वतःला गुंतवून घेतात, त्यातच त्यांचं असं म्हणजे आपण म्हणतोच ना हो की घरात राहणाऱ्या आणि जॉब करणाऱ्या किती फरक आपण आपण स्वतः करत असतो. मग आपल्याला असं कुणी वाटलं नाही, कुणाचं सोडा, स्वतःला वाटलं नाही पाहिजे की मी माझा सगळा वेळ घरासाठी झा दिला. कारण अशा बऱ्याच ताई आहेत ज्या वेळेला अशा कमेंट करतात किंवा ही की नाही आम्ही आमची आयुष्यातील सगळी वर्ष फक्त घरकाम, मुलं यातच घालवले आणि शेवटी काय हातात आलं, काहीच नाहीये, तू काय केलंस आयुष्यभर, ह्याच प्रश्न हातात आला. त्यापेक्षा आपण आत्ताच ठीक आहे, उशीर लागेल, आज बराच उशीर झालेला आहे, काही हरकत नाही, कोणी आपल्याला आणि कोणी काही बोललं ना तरी लक्ष देऊ नका. कारण आपल्याला पहिल्यापासून हीच एक सवय असते की लोक काय बोलतील, अहो त्यांचं बोलायचंच काम आहे. तुम्ही घरात जरी बसला ना तरी लोक बोलणार आहेत, तुम्ही काय करायला गेला ना तरी लोक बोलणार आहेत, लोकांचं काम आहे आणि बोलतात बोलतात आणि शांत होतात, त्याचा आपल्यावर काही फरक पाडून घ्यायचा नाहीये. आपण फक्त आपल्या कामाकडे फोकस करायचा आहे आणि जेवढं आपण आपल्या कामावर फोकस करू ना तेवढं आपण पुढे जाणार आहे, आपण काहीतरी चांगलं शिकणार आहे. कारण आपलं काय झालंय, काहीच नाही शिकायचं आपल्याला, फक्त घरात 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 घरातच आपण स्वतःला एवढं व्यापून घेतलेलं आहे. आणि आपण यूट्यूबवर दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो, ह्याच्या लाईफमध्ये काय चाललंय, त्याच्या लाईफमध्ये काय चाललंय, तिनं आज घर कसं सजवलंय, ती लोक आपले व्हिडिओ बघतात का? नाही, कुणाला वेळच नसतो. जे अशा आहेत ना बघा, जे सोशल मीडियावर ज्यांना लाखात मिलियनमध्ये व्ह्यूज येतात, त्यांना काय गरज पडले की आपले व्हिडिओ बघायचे. त्यामुळे ना तुम्ही स्वतःसाठी आपण म्हणजे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून त्यांना मोठं करतोय आणि आपण काय करतोय, आपला वेळ त्यांच्यासाठी लावून देतोय. बरं ठीक आहे, आपला वेळ आपण वेस्टेज घालवला, त्यातून आपल्याला काय मिळालं, काहीच नाही, शून्य फक्त इन्कम हातात भेटत असतो आणि शेवटी गिल्ट मनात राहत असतं, अरे सगळे पुढे गेले, सगळे काही ना काहीतरी करतात आणि मी काहीच करत नाही. कारण मी ना एका महिन्यात ना हा एवढा अनुभव घेतला ना की काही काही नाही, स्वतःकडे लक्ष नाही, काही नाही, आपलं घरकाम जेवढं रोज सकाळी उठल्यापासून संध्या, कारण काही ध्येयच नाही ना पुढ्यात की आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत किंवा काय काम करायचं, काहीच नाही. मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त काम, घरातलं काम, हे करायचंय ते करायचंय, जे मी आधी पण करत होते. आधी पण मी मशीनचं काम, व्हिडिओ प्लस घरकाम सगळं करत होते. आणि आता परत हां चला व्हिडिओपासून सुटका, पण काय मिळालं? काहीच नाही ना. उलट मी कुठंतरी ना असं निगेटिव्ह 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 होत गेले. का तर काही कामच नाही आहे. आपल्याकडे काहीतरी आहे बाबा, जे आपण चार गोष्टी लोकांना सांगू शकतो, ते जर आपण आपल्या जवळच ठेवलं तर काय होणार आहे, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. उलट आपण आपल्या जवळच्या काही गोष्टी लोकांना दिल्या तर आपल्या ज्ञानात भर पडत असते. पण ना आणि एक आपल्या म्हणजे बऱ्याच स्त्रियांची असं झालंय की त्यांना घरातून सपोर्ट नाहीये, घरातून आपल्याला सपोर्ट मिळत नाही की तू हे काम कर ते काम कर, आणि त्यामुळे ना आपण मानसिकदृष्ट्या एवढं खचलेलो आहोत ना की काय म्हणजे काही करायला घेतलं तर घरातले म्हणतात कशाला करते, आता तुझं वय आहे का, राहू दे ना, काय गरज पडले, कशाला वेळ वाया घालवते, कशाला पैसे वाया घालवते. पण बाबा त्यातून तिला समाधान मिळतंय हे कोणी बघत नाहीये. त्यामुळं ना तुम्ही आतापर्यंत बऱ्याच जणांच्याकडून अपेक्षा ठेवल्या असतील, घरातल्यांच्याकडून, मी सुद्धा घरातल्यांच्याकडून अपेक्षा ठेवल्या, पण परत लक्षात आलं नाही बाबा कोणी आपल्याला म्हणणार नाही की चल उठ तू कर, नाही, आपलं आपल्याला स्वतःलाच करायचं आहे आणि स्वतःलाच सक्सेस मिळवायचं आहे. त्यामुळे जर तुम्ही घरात राहणाऱ्या असाल तर आजच तुम्ही सावध व्हा, आपल्या कामाचं परफेक्ट नियोजन करा. बाबा आपल्या वाट्याला जे काम आलेलं आहे ते आपल्याला करायचंच आहे, त्यातून आपली सुटका नाहीये. पण त्या सगळ्यातून आपल्या स्वतःसाठी सुद्धा वेळ काढा की बाबा ज्यातून आपण आपलं आयुष्य किंवा आपली स्वप्न किंवा आपलं काही जे ध्येय आहे ते जगू शकतो किंवा आपण आपल्या स्वतःला आनंदी ठेवू शकतो. मग ते फिरायला जाणं असू द्या, एखादं पुस्तक खरेदी करा, एखादा ड्रेस किंवा साडी एखाद्या महिन्यात नाही घेतलं तरी चालेल, पण पुस्तक एखादं खरं खरेदी करा. कारण हे बघा सोशल मीडियावरचे व्हिडिओ बघण्यापेक्षा एखादं पुस्तक वाचा, तुम्हाला एवढं त्यातून समाधान मिळेल, एवढं मानसिकदृष्ट्या तुम्ही एवढं म्हणजे पॉझिटिव्ह तुम्ही एवढे व्हाल ना, तुम्हाला कळणार सुद्धा नाहीये. आपण खरंच पुस्तकांच्याकडे दुर्लक्ष करतो. मी तो एक अनुभव घेतलेला आहे की खूप छान पुस्तक आपला मित्र असतो हे आपण शाळेपासून शिकत आलेलो आहे. पण ना कसं झालं, एवढं आपण स्वतःला काही गोष्टीमध्ये व्यापून टाकलं की आपलं त्याकडे बघायला लक्षच नाही. आणि मग कधीतरी मग असं होतं आणि डिमोटिवेट होतं, मग आपल्याला एक मनात गिल्ट येतं किंवा आपण निगेटिव्ह विचार करायला लागतो, स्वतःला दोष द्यायला लागतो. त्यामुळं आजपासून हे सगळं थांबवायचं, दोष स्वतःला द्यायचं थांबवायचं, जे झालं ना झालं सोडून द्या, पाठीमागं जे झाले त्याचा विचार करून आता पुढं काय होणार आहे त्यापेक्षा आता आता सध्याचा विचार करूया की आपल्याला बाबा ठीक आहे आतापर्यंत नाही झालं ना, आता पुढं करूया ना, भविष्याचा पण नाही विचार करायचा. आत्ता माझ्या हातात आजचा दिवस आहे ना, तो मी कसा प्रॉपरली करेन, मी माझ्या कामात किती गुंतवेन, हे सगळं पहिल्यांदा बघायला शिका, तरच तुम्ही पुढे जाणार आहात. अन्यथा तुम्ही आयुष्य, आता मी जर आजपासून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली नसते ना, मला कोणीच म्हटलं नसतं की जा उठ व्हिडिओ बनव, तुझं काय आहे ते बघ, अजिबात कोणी म्हटलं नसतं. ठीक आहे घरी राहते तर राहा, निवांत राहा, घरातलं काम कर. मग असंच आहे, आज तुम्ही जर अजूनही सुरुवात केली नसेल ना तर कोण असा एकही दिवस येणार नाही की तुम्हाला कोणी प्रोत्साहन देणारं भेटेल, अजिबात नाही. तुम्ही करताय ना करा, रिलॅक्स राहावा, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही. आणि शेवटी तुमचं तुम्ही मनात दुःख घेऊन राहणार आहात की मी काहीच केलं नाही, मी आयुष्यात दोन पैसे पण कमवू शकले नाही, काहीच, फक्त दुसऱ्यांच्या जीवावर जगले. हे आयुष्यभर आपल्याला ना मनात गिल्ट राहणार आहे. तुम्ही कितीही तुमच्याकडे पैसे येऊ द्या, कितीही समाधान येऊ द्या, कितीही, पण तुम्ही काय स्वतः केलं याचं आयुष्यभर दुःख राहणार आहे. त्यापेक्षा आपण काहीतरी करायचं म्हणजे आपल्या स्वतःला एक समाधान मिळेल, नाही बाबा मी काही ना काहीतरी केलं. हा व्हिडिओ इथंच भेटू थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.